नमस्कार, माझं नाव प्रशांत सोले, मी राहणार काळेपडळा. ही माझी भाची ऋतुजा माने हिचा एस पी इन्फोसिटीच्या समोर स- रात्री सा सात साडेसात ते आठच्या दरम्यान पी एम टीच्या चाकाखाली तिचे दोन्ही पाय जाऊन तिचा ब ब- गंभीर दुखापत झाली तिच्या पायांना. त्या पर तिचे जे मित्र वगैरे होते त्यावेळेस त्यांनी तिला दवाखान्यात नेले. नंतर त्या पी एम टीमधलीच एक महिला संगीता सातपुते ह्यांनी सुद्धा तिला बऱ्यापैकी सहकार्य करून एस पी इन्फोसिटीच्या तिथं जे क्लिनिक आहे हरपळे क्लिनिक, त्या हरपळे क्लिनिकमध्ये तिला प्रथम उपचार केले. त्यानंतर त्याच रात्री तिला ब- खूप दुखापत असल्यामुळे आम्ही तिला अ, मोठ्या हॉस्पिटलमध्ये प्र- चांगले उपचार होण्यासाठी नोबल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिचं वय सध्या चोवीस आहे. तिला ती कामाला जात होती. घरची परिस्थिती काही इतकी चांगली नाही आहे. तिच्यावरती सगळी जबाबदारी होती घराची पण, घराचं पण शेती कामच चालू आहे आणि आता तिच्या लग्नाचं पण धावपळ चालू असताना आता त्या बाकीच्या लोकांनी ते कोणाकडे बघायचं? आम्हाला कोणाचीच मदत वगैरे काहीच झालेली नाही आहे आतापर्यंत. कोणाचा काहीच आम्हाला रिस्पॉन्स वगैरे आलेला नाही आहे.